Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आता ही आजची जी तुम्ही रेसिपी पाहून आहे त्यासमोर तुम्ही पनीर कधीच बनवणार नाही, ही भाजी नक्की ट्राय करून बघसाल. चला तर मग सगळ्यात अगोदर जसं मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलेलं आहे की एक वाटी गवार तेलामध्ये टाकून तर पाहता तसं तेल घ्यायचं आपल्याला. इथे साधारण 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि गवार असे स्वच्छ धुवून त्याचे अर्धाले काप करून एक वाटी गवार त्याच्या तेलामध्ये टाकलेले आहे. साधारण एक पाव आहेत हे गवार. आता ते छान असे तेलामध्ये परतले, भाजले की एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. ते खूप मस्त होते, बघसाल तुम्ही. व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर अशा पद्धतीनं गवार हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे पोटॅटो घेतलेले आहे, साल काढून घेतलेले आहे, ते पण स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच तेलामध्ये आता पोटॅटो टाकायचे आणि पोटॅटो व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. म्हणजे त्याचा थोडासा असा कलर चेंज झाला की नंतर मग आपले पोटॅटो व्यवस्थित भाजले. आता इथे कलर त्याचा चेंज झालेला आहे, तर हे पण त्या गवाराच्या वाटीमध्ये टाकून द्यायचे. आता हे टाकल्यानंतर काय करायचं, 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घ्यायचे, उभे उभे कापलेले आहे मी, ते पण त्या तेलामध्ये टाकायचे आणि थोडेसे मिक्स झाले की नंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे मी आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा. थोडासा मऊसूत भाजल्यानंतर इथे मी 9-10 काजू, 9-10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 4-5 छोटे छोटे आल्याचे काप घेतलेले आहे. आता ते पण त्याच्यामध्ये टाकायचे आणि परतून घ्यायचे. अजिबात खाली लागू द्यायचे नाही आहे याला, म्हणून व्यवस्थित परतायचे जेणेकरून आपले असे मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे ते. आता त्याचे छान असे मऊसूत झाल्यानंतरच मग आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता ही ग्रेव्ही तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. अशा पद्धतीची जर ग्रेव्ही केली तर आता ही छान असे मऊसूत झालेले आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. आणि तुम्हाला सांगते, जर गॅसवर तुम्ही प्लेट ठेवली आणि प्लेट ठेवायला एक चमचा वगैरे, म्हणजे आपण आता एकदम चमचा असा खाली ठेवायचा नाही आहे, गॅसवर एक प्लेट ठेवली ना तर आपला गॅसही भरत नाही, कामही स्वच्छ राहतं. अशा पद्धतीने मी गॅसवर एक प्लेट वापरत असे चमचा ठेवायला. मग ते काढून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. नंतर त्याच कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल टाकायचं, कारण ऑलरेडी ते त्या कढईमध्ये तेल असतं. तर त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, 2 लाल मिरच्या काप करून टाकायचे. नंतर एक तेजपान टाकलेलं. आता हे ग्रीन तेजपान आहे माझ्याकडे, मी तेजपानाचं झाड लावलेलं आहे, तुम्ही सुकं वापरलं तरी चालतं वाळलेलं. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट मिक्सरमधून काढून घेतली होती ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायची.
जर तुम्ही अशी भाजी बनवली ना तर घरचे सगळे बोटे चाटून खातील आणि पुन्हा पुन्हा हीच भाजी मागतील, इतकी मस्त होते आणि तुमचा विश्वासही बसणार नाही की तुम्ही गवाराच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे. नंतर इथे काही मी पावडर मसाले वापरले, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा एव्हरेस्टचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. भाजीमध्ये कधी थोडीशी हळद जास्त वापरत जा, कारण हळद ही पौष्टिक आहे आणि खूप गुणकारी आहे. अशा पद्धतीने ते मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि अर्धी वाटी पाणी टाकून याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं. आता याला तेल छान असं छोटं छोटं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जे आपण पोटॅटो आणि गवाराच्या शेंगा तेलामध्ये फ्राय करून घेतल्या होत्या ते त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जर सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही अशीच भाजीही खाऊ शकता, पण थोडंसं जर अजून पाणी ॲड केलं तर अजून टेस्ट याची छान येते. मी इथे 1 वाटी गरम पाणी वापरले, कोमट पाणी वापरायचं. कोमट पाणी मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडंसं होऊ द्यायचं, एक उकळी येऊ द्यायची, कारण गवाराच्या शेंगा आपण तेलामध्ये भाजून घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे त्या शिजायला त्याला वेळच नाही लागत. एक 5 मिनटात लगेच आपली भाजी अशी छान तयार झालेली आहे. बघू शकता किती भन्नाट भाजी झालेली आहे आणि जे गवाराच्या शेंगा खाणार नाहीत ते पण आवडीने खातील, इतकी मस्त ही भाजी होते. एका प्लेटमध्ये सर्व करा छान आणि एन्जॉय करा. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. वरतून मस्त अशा कोथिंबीर टाकायचा, थोडीशी दुधाची साय मलाई असते ना, फ्रेश क्रीम टाकायची व्यवस्थित आणि सर्व करायची. खाणाऱ्याला असं वाटलं पाहिजे जणू ही पनीर हॉटेलची ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल भाजी आहे. अशा पद्धतीने फ्रेश क्रीम टाकून सजावट केली मी. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा जा आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि पोळीसोबत किंवा नानसोबत एन्जॉय करा. Thank you, bye.